मामा गाड्या सोडा, गाड्या सुटल्या. गाड्या आता निखिल दादा शर्यत जिंकला वडवल अड्ड्यामध्ये. अजून कोणाचं खिस्सा खाली करायचं असेल तर लवकर करा. स्टेजच्या समोर तिथे बसले ते नुसते हसते, मग पैशाचा विषयच नाही बाबा.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ही नवीन व्हिडिओ बनवायचं कारण हे की कारण लास्ट टाईम जी मामाची अ, लग्नाची व्हिडिओ बनवली ना, त्यामध्ये अ, तिथली पोरं होती गोरठण गावातली, छोटी छोटी पोरं आहेत. त्यांनी खूप Comedy केली, त्यांनी खूप एंटरटेन केलं आम्हाला तिथे अ, मंडपामध्ये. तर त्यांची व्हिडिओ खूप मोठी आहे, खूप अ, नऊ दहा मिनटाची व्हिडिओ आहे. सो त्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये अ, टाकता आले नसते म्हणून मी त्यांचे सेपरेट व्हिडिओ केले आज. सेपरेट त्यांच्या एंटरटेनमेंटचीच व्हिडिओ आहे, फुल व्हिडिओ आहे त्यांची. अ, त्यांनी काय काय Comedy केली आणि खूप मस्त करत होते. शर्यतीचं तर एवढं भारी करत होते ना, सेम टू सेम जसे अड्ड्यामध्ये गाड्या सोडा, गाड्या सुटल्या, अ, हे जे बोलतो ना सेम टू सेम बोलत होते. आणि गाणी पण त्यांना खूप भारी भारी येत होते, गाणी पण खूप भारी बोलले आणि Comedy तर एवढी भारी करत होते ना, खूप भारी केली. त्यांची फुल व्हिडिओ मी या व्हिडिओत टाकले, तर खूप मजा आली. अ, तर तुम्ही ही व्हिडिओ बघा नक्कीच, तुम्हाला खूप आवडेल. आणि गोठणची पोरं खूप हुशार आहेत बाबा, ती छोटी छोटी पोरं खूप पुढे जाणार आहेत. तर तुम्ही त्यांची ही व्हिडिओ बघाच, खूप आवडेल तुम्हाला. पोरं इथं कॉमेंट्री करतात बघा.
पहिले शंभर रुपये द्या, मग काय होईल ते आम्ही बघू. आधी शेप ते शेप नंतर घरी. आला आला ना बसून चकड्यामध्ये दादा, बसून चकड्यामध्ये. आता निखिल दादा शर्यत जिंकला वडवल अड्ड्यामध्ये. आता निखिल दादा शर्यत जिंकला तांबाटी अड्ड्यामध्ये. तो दिसतोय साधा भोला निखिल दादा चकडेवाला, निखिल दादा चकडेवाला. हाय गोरठण या गावाचा निखिल दादा चकडेवाला, निखिल दादा चकडेवाला. साई बाबा प्रसन्न झाला, प्रसन्न झाला, साई बाबा प्रसन्न झाला. कपाळी लावली उडी त्याने, कपाळी लावली उडी. आमचा निखिल दादा शर्यत जिंकला उसाटणे अड्ड्यामध्ये. आमचा निखिल दादा शर्यत जिंकला गगोरे अड्ड्यामध्ये. अगं शेपटी येणार मारी. मामा गाड्या सोडा, सुंदर गाड्या होते, गाड्या सोडा. डीआरडी महाजन पन्नास रुपये आले. गाड्या सोडा मामा, गाड्या सोडा, लेट होतोय. मामा गाड्या सोडा, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालवली. सुंदर गाड्या पळताय. अलीकडे bakasur आणि अलीकडे मिल्खा पळतो. अलीकडे bakasur आणि अलीकडे मिल्खा सुंदर ड्रायव्हर, गाडीचे ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर. दिलाचा दिलवाला, दिलाचा दिलवाला, दिलाचा दिलवाला, यो यो सेलेरोवाला, सेलेरोवाला, निखिल दादा आला ना. यो यो सेलेरोवाला, सेलेरोवाला, निखिल दादा आला. यो यो सेलेरोवाला, सेलेरोवाला, निखिल दादा आला. ऋषी ऋषी कडून शंभर रुपये मंडळामध्ये. अजून कोणाचं खिस्सा खाली करायचं असेल तर लवकर करा. काढा काढा, पॉकेट काढा, आम्ही आहोत इथंच. फोटोग्राफर कंटाळा. ए पावले बाबा.
आयला.
बाकी येता येता. हा मग शायनिंग मारलं. दे ना पैसे, हो ना मोकळा. नुसतं कशाला पोलीस देते शायनिंग मारतो. जा वरात घातलं जा. शंभर रुपये जा घेऊन. पार्थ कंदुलकर, लकी माली यांच्याकडून पाचशे रुपये आले मंडळाकडे.
आयला मंडल मंडल जास्त का?
ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा नाही तर घरी. त्यांनी स्टेजवर या. गोरठन संघाचे कॅप्टन नम्रताताई आणि डोनर संघाचे कॅप्टन अक्षय दादा, त्यांनी टॉस उडवायला यावं. टॉस उडवायला यायचे. काकीच मशिरी लावून बसली आपली थोडीशी, पण आजीला पैशाचं नाव नाही गावी. ती आपली फुकणी घेऊन फू फू
आयला.
पिचकाऱ्या.
आता वय आले, आता अख्खा मार्केट गाजवणार आहे. त्याच्या नावातच दम आहे. शेर का दुसरा नाम बॉय. ए डीजे वाले ना बसा झाला. ए बेंजो वाले ना बसा. आमचा उद्या आधी कीर्तन. इठावाय इठावाय इठावाय. मांडवाला काय दिसतंय का माहीत, वरतीच बघत राहिला.
ए पैसे आले, पैसे आले.
सौरभ कालभोर यांच्याकडनं शंभर रुपयाचे पारितोषिक मंडळ आभारी आहे. स्टेजच्या समोर दिदी बसले ती नुसती हसते, पण पैशाचा विषयच नाही काढू. लाजली लाजली एक पोरगी लाजली. त्याची आई आई काहीतरी डिस्कस करतात, म्हणजे आता मोठीच नोट येणार आहे पाचशे रुपयाची. ए, लावलाय काजू नम्रता तुला गे कोणाची बाजू, नम्रता तुला गे कोणाची बाजू.
पोरं भारी आहेत.
देवला मागे लावलाय काजू, देवला मागे लावलाय काजू.
पोरं भारी आहेत.
अक्षय तुला रे कोणाची बाजू, अक्षय तुला रे कोणाची बाजू. देवला मागे लावलाय काजू,
अरे भारी आहेत.
अक्षय तुला र कोणाची, अक्षय तुला र कोणाची. नाद नाही चकडेवाल्याचा, या आडिवली वाल्या राहुलबाई, नाद नाही चकडेवाल्याचा. रणवीर राहुलबाई पाटलांच्या नावाने शर्यतीचा अवतार, भल्या भल्यांचा वादा करून लाखाचे बक्षीस गाजवता.
गाणं पण बोलतोच तेव्हा म्युझिक.
महाराष्ट्राचा किंग आहे भारी मथुर बैल दादा, हा महाराष्ट्राचा किंग आहे भारी मथुर बैल दादांचा. या आडिवली वाल्या राहुलबाईचा नाद नाही चकडेवाल्याचा, आडिवली वाल्या राहुलबाईचा नाद नाही चकडेवाल्याचा.
चकड्याची कॉमेंट्री होतो, चकड्याची कॉमेंट्री कसली देतो ठीक आहे, खतरनाक देतो.
शुभम पाटील गौरव मानेचा असतोय दरबार. जिथे तिथे आहे फेमस गाड्यांचा एक हजार एक नंबर.
ना का आवाज बघ.
तोच पोरगा आहे.
हा,
आता बोलत ना, तोच पोरगा आहे. हा.
तोच आहे का?
नवरी वेगळीकडे, नवरा वेगळीकडे, नवरी
आयटम
नवरी वेगळीकडे, नवरा वेगळीकडे आहे. कार्यक्रम काय ना. हा.
वर जाई नाही.
जेवले कोणी बंद केला.
आता गाड्या सोडून द्या, गटमान त्यांनी सोडून द्या. चला, अजून लढत बाकी आहे. तास क्रमांक तीन. त्या गाड्या सोडून द्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. बिनजोडची लढत आहे, प्रेक्षणीय लढत. सात गाड्या पळताय. सोन्या की मथुर, रायफल की पक्ष, पक्ष की सोन्या. बघा, प्रेक्षणीय लढत आहे. कोण होणार प्रथम क्रमांकाचा मानकरी?
काय ते चाळीस चाळीस नंबर काय ते गाणे आहे ना, त्याच्यावर कसं Comedy
पहिला जबरदस्त जबरदस्त टाच चालू आहे.
अक्षय नवऱ्याने आम्हाला इथं साईडच्या खोलीत अ, कुठं पाठवून दिली तरी चालतील, पण अ, थोड्या वेळासाठी आम्हाला भेटला तर अ, बरंच होईल. पण त्यांचा जो बारका करवला आहे तो जास्तच उडतोय, पण त्याला आम्ही विहिरीत टाकण्याचा प्रयत्न करतोय. हा नक्कीच आमच्या कडनं तो आज गायब होणार,
बारका करवलं कोण?
नक्कीच गायब होणार आज तरी तो.
सोन्या सोन्या सोन्याला गायब करतील.
सोन्या, ए सोन्या, तू बारका करवलं काय?
आणि पैसे दिल्याशिवाय आम्ही आमच्या दीदीला पाठवणार नाही.
आणि पैसे दिल्याशिवाय आम्ही आमच्या दीदीला पाठवणार नाही, कारण की तुम्ही पैशाची गोष्टच काढत नाही.
विहिरीत पाणीच नाही, पण वि- विहिरीचं पाणी आणलं आहे. तुम्हाला सुटका पण भेटू शकते, पण पैसे दिले तर चांगलंच बरं होईल. आणि तुमचे अपमानाला आम्हाला टाईम नाही झाला. आणि
वाऊस पाठवलं सामान घेऊन यायचं.
Butterfly, butterfly, where are you going?
Where are you going?
Out pink dancing,
Out pink dancing,
butterfly, butterfly,
butterfly, butterfly,
very, very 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 butterfly.
Butterfly, butterfly.
Butterfly, butterfly.
Sagar Ghoti butter.
Butterfly. चोरी झाली चुकून चुकून.
चुकून आला. एंटरटेनमेंट चांगलं आहे.
Lovely lovely butterfly.
Lovely, lovely butterfly. Very, very butterfly. Very, very butterfly.
Sagar Ghoti butterfly.
Where are you going? Where are you going? Up in dancing, up in the garden, dancing, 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 dancing.